आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आघाडी करण्याच्या मुद्द्यावरून काँग्रेसमध्ये अंतर्गत विरोध पाहायला मिळतोय. congress आगामी मुंबई पालिका निवडणुकी स्वबळावर लढवेल असं भाई जगतापांनी स्पष्ट केलं. ना उद्धव ठाकरे ना राज ठाकरेंच्या पक्षासोबत congress लढणार स्वबळावर असं त्यांनी जाहीर करून टाकलंय. तर युती किंवा आघाडीचा निर्णय हा पक्षश्रेष्ठीच घेतील. जगतापांचा आघाडीबाबतचं मत हे वैयक्तिक असल्याचं मुंबई congress शहराध्यक्षा वर्षा गायकवाड यांनी सांगितलंय. या दोन नेत्यांच्या दोन वेगवेगळ्या वक्तव्यांमुळे काँग्रेसमधील आघाडी करण्याबाबतचा विसंवाद पुन्हा एकदा समोर आलाय.
आपल्यासोबत बोलण्यासाठी काँग्रेसचे नेते भाई जगताप आहेत. सर, जे विधान वक्तव्य तुम्ही केलेलं आहे की congress स्वबळावरती लढेल आणि उद्धव ठाकरे आणि मनसे यांच्यासोबत नसेल.
मी congress स्वबळावर लढेल असं सांगितलं, मी कोणाचीही नावं घेतली नाही आणि काय घेण्याचं काही कारण पण नाही. आणि परत एकदा मी आता तुमच्या इतर सहकाऱ्यांना सांगत होते, तुम्हालाही सांगतो, आम्ही महानगरपालिकेमध्ये त्यांच्या विरोधातच लढलेलो होतो, मग याच्यात नवीन काय आहे? मला हे कळतच नाही की ठीक आहे, तुमचे वरती बसलेले लोक आपला एजेंडा चालू द्या त्यांना, पण त्यांनी म्हणावं पूर्ण अभ्यास करून चालवा ना, ही पहिली वेळ घडत नाही. आणखीन एक गोष्ट सांगतो, कारण मुंबईची गोष्ट आहे म्हणून, मुंबई महानगरपालिकेच्या सर्वच्या सर्व जागा 227 फक्त congress लढले, बाकी कुठल्याही पक्षाने त्या तेवढ्या लढलेल्याच नाहीत. त्यामुळे त्यांनी आम्हाला काही हे करण्याचं कारण नाही आणि त्यांचा पक्ष त्यांनी वाढवावा ना, आमचा congress पक्ष आम्ही कसा वाढवावा हा आम्ही ठरवू ना.
काही वेळापूर्वीच किशोरी पेडणेकर यांनी देखील म्हटलेलं आहे की महापौर हा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे याच पक्षाचा होईल, तर महाविकास आघाडीमध्येच कुठेतरी याच महापौरसाठी स्पर्धा पाहायला मिळते का?
नाही, ते असली पण पाहिजे ना, काय चुकीचं काय त्याच्यामध्ये? जसं मी म्हटलं की मागच्या वेळेला आम्ही जेव्हा महापालिका मुंबई महानगरपालिका लढली, इतर सगळ्या लढल्या, ठाणे असेल वा किंवा इतर, तर आमचा महापौर बसावा म्हणूनच आम्ही लढल्या ना. त्यामुळे त्यांनी सुद्धा किशोरीताईने असं म्हणणं हे योग्य आहे, त्यांच्या पक्षाच्या दृष्टीने त्या योग्य बोलतात, त्या स्वतः महापौर राहिलेल्या आहेत. त्यामुळे आपला पक्ष वाढावा आणि आपला महापौर बसावा हे वाटणं साहजिकच आहे आणि त्याच्यात काही चुकीचं नाही. त्यामुळे काँग्रेसलाही असं वाटणं हे चुकीचं समजू नका.
गेल्या अनेक दिवसांपासून ज्या चर्चा सुरू आहेत, मनसे आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे हे दोन्ही पक्ष एकत्र येणार, ठाकरे बंधू एकत्र येणार असला, congress अर्थातच भाई जगताप यांचं काय म्हणणं आहे यावरती? दोन्ही
नाही, तो त्यांचा प्रश्न आहे. आपला पक्ष कसा वाढवावा हा ज्यांनी त्यांनी ठरवायचा असतो. congress पक्ष कसा वाढवावा ह्याची चर्चा आमच्या पक्षांतर्गत होते आणि आमच्या आमचं जे दिल्लीचं नेतृत्व त्यांच्याकडे होते, त्यांच्याकडे आम्ही करू.
त्यामुळे
आणि आम्ही केलेलं आहे याच्यापूर्वीसुद्धा की या स्थानिक स्वराज्य संस्था ह्या आपण स्वबळावर लढाव्या. आम्ही आमचं मत मांडलं आहे. आमच्या यांनी हायकमांडने काय निर्णय घेणं हा त्यांचा हे आहे आणि जो निर्णय हायकमांड घेईल तो आम्ही सगळ्यांना मान्य राहील.
तुम्ही जे म्हणत आहात की काँग्रेसचाच महापौर बसेल, ह्या मतावर अगदी तुम्ही ठाम आहात.
मी तुम्हाला म्हटलं, आजही म्हणतो, फक्त मुंबई नाही तर महाराष्ट्रामधल्या जिल्हा परिषदा असतील, नगरपालिका असतील, नगरपंचायती असतील, महानगरपालिका असतील, ह्या सगळ्या जागी आम्ही congress म्हणून एकत्र, आम्ही congress म्हणून वेगळं एकटं जर लढलं तर अनेक ठिकाणी आमचे महापौर बसतील.
congress नेते भाई जगताप यांच्याशी आपण बातचीत केलेली आहे. त्यांनी विश्वास व्यक्त केलेला आहे की येत्या स्थानिक निवडणुकांमध्ये काँग्रेसचाच महापौर बसेल असा ठाम विश्वास त्यांच्याकडून व्यक्त करण्यात आलेला आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट प्रवीण शेट्टीसह स्नेहा जाधव, News18 Lokmat, Mumbai.
असं कोणी गॅरंटेड सांगू शकणार नाही की नाही एवढ्याच जागा येतील तेवढ्याच जागा येतील, पण एवढं मात्र मी नक्की सांगेन, congress स्वबळावर लढल्यावर काँग्रेसचा या तर काँग्रेसचा आमचा महापौर बसेल किंवा काँग्रेसच्या मदतीशिवाय महापौर बसणार नाही.
पक्षामध्ये निर्णय घेत असताना कोणी वैयक्तिक त्या ठिकाणी निर्णय घेत नसतात. एक सामूहिक निर्णय असतो जो पक्षाच्या श्रेष्ठींना सांगितला जातो आणि पक्षश्रेष्ठी त्याच्यावरती निर्णय घेतात आणि त्याच्यानंतर अधिकृत जी भूमिका असते ती सांगितली जाते. पण सर्वसाधारणपणे congress पक्षाची भूमिका आमची जी दिसलेली आहे मागील काळापासून आणि आता सुद्धा आमची भूमिका हीच राहील की संविधान आणि ह्या देशाची लोकशाही जिवंत राहिली पाहिजे, ज्यासाठी आमचे आदरणीय नेते मल्लिकार्जुन खरगे साहेब आणि आदरणीय नेते राहुल गांधी सातत्याने लढत आहेत. मग ती भूमिका घेऊन आम्ही येणाऱ्या काळामध्ये जाऊ आणि आमची भूमिका आम्ही पक्षश्रेष्ठींना सांगू जी आमची भूमिका आहे.
तर स्वबळावर लढताना आमच्यावर कोणत्या पक्षाचं बंधन नको असं जगतापांनी सांगितलं. तर जगतापांचं मत वैयक्तिक निर्णय पक्षश्रेष्ठी घेतात असं वर्षा गायकवाडांनी ठणकावलंय.
आम्ही स्पष्टपणे सांगितलेलं आहे की आत्ता सुद्धा आम्हाला उद्धवजी ठाकरे असू द्यात किंवा राज ठाकरे असू द्यात किंवा आणखीन कोणी असू, स्वबळावर लढताना आम्हाला कुठल्याही पक्षाचं बरोबर आमच्या बरोबर बंधन नको हे आम्ही स्पष्टपणे सांगितलेलं आहे.
आई जगतापांनी चर्चा करण्याचा प्रश्न नाही, त्यांना जे वाटलं त्यांनी ते मत मांडलं. असे तर प्रत्येक राजकीय पक्षामधल्या नेत्यांना आपलं मत मांडण्याचा अधिकार, त्यांनी त्यांचं मत मांडलं. ठीक आहे, ती कार्यकर्त्यांची भूमिका आहे, मी तुम्हाला आधीच सांगितलं PSC मध्ये काही नेत्यांची भूमिका आहे, सर्वांची भूमिका असू शकते, पण शेवटी निर्णय जो असतो तो वरच्या लेवलला होतो, त्याच्यावर चर्चा होते, त्याच्या बाकीच्या गोष्टी ठरतात. आणि मल्लिकार्जुन खरगे साहेब, राहुल गांधीजी आणि सोनिया गांधीजी याच्या संदर्भामधला निर्णय घेतील आणि जेव्हा निर्णय येईल तेव्हा आम्ही त्याबद्दल बोलू.
मला वाटतं प्रत्येक स्थानिक प्रत्येक ठिकाणचे विषय वेगवेगळे आहेत आणि म्हणून महाविकास आघाडी म्हणून आम्ही म्हणतोय की स्थानिक पातळीवर निर्णय व्हावेत अशी आमची अपेक्षा आहे. आणि म्हणून अजून निवडणुका लागायच्या आहेत, अनेक गोष्टी घडतील, काही ठिकाणी युती होईल, काही ठिकाणी होणार नाही, परंतु शेवटी भाजप सारख्या महाराष्ट्राचा द्वेष करणारं सरकार जे आहे ते घालवणं कुठल्याही परिस्थितीत या महानगरपालिकांमध्ये त्यांची सत्ता न येऊ देणं ही आमची भूमिका असणार.
उगाचच भाई जगताप आणि राज ठाकरेंना विरोध केला असं नाही म्हणाले आहेत. ते म्हणाले आमचा उद्धवजींबरोबर जायचं की नाही हेच नक्की होत नाही, तर राजसाहेबांचा काय प्रश्नच येत नाही. हे बरोबर आहे. त्यामुळे उगाच ते पतंगड नको.
आता लोकशाहीमध्ये प्रत्येकाला अधिकार असतो आणि लोकशाहीमध्ये प्रत्येक पक्ष आपापला निर्णय घेत असतो, त्यामुळे त्यांचा तो निर्णय असेल. त्यामुळे मी एवढंच सांगेन की लोकसभा महायुतीने आम्ही जिंकलो, विधानसभा महायुती लँडस्लाईड विक्टरी घेऊन जिंकलो. आता स्थानिक स्वराज्य संस्था देखील मध्ये महायुतीचाच भगवा डौलाने फडकेल.
तर राज्य सरकारने महायुतीच्या आमदारांना दिवाळी गिफ्ट दिलंय. प्रत्येक आमदाराला विकास कामांसाठी 5 कोटींचा निधी देण्यात येणार आहे. 270 कोटींचा निधी मंजूर करण्यात आलाय. याबाबतचा शासन निर्णय नियोजन विभागाने काढलाय. विधानसभेप्रमाणे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकाही जिंकण्यासाठी महायुतीने मोर्चे बांधणी करत हा निधी वितरित केल्याची चर्चा होतीये. अशामध्येच विरोधकांनी मात्र सरकारच्या या निर्णयाला मोठा विरोध केलाय.
अत्यंत बेकायदेशीर कृत्य आहे आणि मी तर म्हणेन हे एक फार मोठं लोकशाही विरोधी असं कारस्थान आहे. तुम्हाला जर निधी हवा असेल तर आमच्या पक्षात या. म्हणजे विकास हा पक्ष बघून ठरवला जातो. अहंकार आहे, मस्तवालपणा आहे, मगरुरी आहे आणि जनतेचा पैसा हा माझ्या खिशातला पैसा आहे अशा पद्धतीनं वाटप आपापल्या लोकांमध्ये सुरू आहे. ही लाच आहे. 5 कोटी रुपये ही लाच आहे. मी त्याला विकास निधी वगैरे म्हणत नाही. आपापल्या आमदारांना दिलेले 5 कोटी ही एक प्रकारे लाच आहे. त्यातून किती विकास कामं होतील हे माहीत नाही, पण कमिशनबाजी नक्की.
ते सरकार स्थापन करताना मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, मंत्री शपथ घेतात की आम्ही कुठलाही दुजाभाव करणार नाही. त्या शपथेला हरताळ फासण्याचं काम आता केलेलं आहे की ज्या विधानसभा मतदारसंघात आमचा आमदार नाही तिथं निधी द्यायचा नाही, हे मला वाटतं महाराष्ट्रामध्ये एक दुर्दैव म्हणावं लागेल.
महाविकास आघाडीचं सरकार असताना मस्तवालपणा आणि अहंकार तुम्ही केला होता आणि भारतीय जनता पार्टीच्या 12 आमदारांना 1.5 वर्षासाठी निलंबित केलं होतं. तेव्हा तुम्ही लोकशाहीची हत्या केली होती. 12 आमदाराला 1.5 वर्ष मानधन दिलं नाही, निधी दिलं नाही. तुमचं सरकार असताना, उद्धवजी ठाकरे मुख्यमंत्री असताना भारतीय जनता पार्टीच्या 105 आमदारांना दमडीचाही निधी तुम्ही दिला नव्हता आणि निधीमध्ये असमान वाटप तुम्ही केलं होतं. ही परंपरा, हा पायंडा तुम्ही पाडला होता.
तर पालिका निवडणुकींच्या पार्श्वभूमीवर महायुतीमध्ये राजकीय बलाबलाची चाचणी ही केली जाते. अशामध्येच ठाण्यात महायुती म्हणून एकत्र लढण्याबाबत भाजपकडून पडताळणी केली जाते. तर अजित पवारांचा राजकीय बालेकिल्ला म्हणून ओळखला जाणाऱ्या पिंपरी चिंचवडमध्ये भाजप महायुती म्हणून लढण्यास उत्सुक नसल्याचं सूत्रांकडून कळतंय. पुढची महत्त्वाची बातमी पाहूयात. उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेच्या मुंबईतील उपशाखा प्रमुखांचा येत्या 27 तारखेला मुंबईमध्ये मेळावा आयोजित करण्यात आलाय. आधी हा मेळावा 25 तारखेला होणार होता, पण आता हा मेळावा 27 तारखेला वरळीतल्या डोम इथे होणार आहे. आगामी मुंबई महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर उद्धव ठाकरे उपशाखा प्रमुखांना मार्गदर्शन करणार आहेत.